नमस्कार माझ्या माता भगिनींनो, आज आपण सुगड पूजन कसे करायचे ते बघणार आहोत. तसेच सुगड पूजनाची पद्धत प्रत्येक गावी ही थोडीफार वेगळी असू शकते, पण त्यामागचा हेतू हा आपले सौभाग्य अखंड राहो हाच असतो. आता आपण ही अशी मातीची सुगड खरेदी करायची आहे. ती केव्हा खरेदी करायची तर भोगीच्या दिवशी आमच्याकडे ती खरेदी करतात. आता सुगड ही चांगली बघून घ्यायची आणि त्याला काही ठिकाणी दोरा गुंडाळण्याची पद्धत आहे, आमच्याकडेही दोरा गुंडाळतात. आता तुम्हाला पूजा कशावर मांडायची आहे, चौरंग किंवा पाटावर, त्यावरती एक कोरा कपडा अंथरून घ्या. कपडा अंथरून घेतल्यानंतर त्यावरती तुम्ही गव्हाची किंवा तांदळाची फुलांची रास ठेवू शकतात. आता इथे मी सर्वप्रथम दिवा प्रज्वलित करून घेतलेला आहे, कारण कोणतीही पूजा ही अग्नीच्या साक्षीनेच होत असते. आता आसन मी अंथरून घेतलेलं आहे, त्यावरती हळदी कुंकू तुम्ही टाकून घ्या. सुगडं त्यावरती ठेवून घ्या. काही ठिकाणी याला खण असेही म्हणतात. आता आपण ही पूजा जी दाखवतो त्या माध्यमातून आपल्याला वेगवेगळ्या पद्धतीच्या पद्धती बघायला मिळतात. आता इथे मी सुगडामध्ये भरण्यासाठी वेगवेगळ्या भाज्या घेतलेल्या आहेत. त्या भाज्या या सीझनमध्ये भरपूर उपलब्ध असतात. त्यामध्ये गव्हाच्या ओंब्या, ज्वारीची कणीस, बिव्याची फुलं, गाजर वगैरे यामध्ये असतात. आता सुगडाला आपण हळदी कुंकू लावून घेऊ. सर्व यांना हळदी कुंकू लावून त्यामध्ये आपण ज्या भाज्या घेतलेल्या आहेत त्या भाज्या आपण त्यामध्ये भरून घेऊ, कारण की ह्या भाज्या ह्या सीझनमध्ये ज्या मिळतात त्या शरीराला अत्यंत पौष्टिक आणि गुणधर्म वाढवणाऱ्या असतात, म्हणून त्याचे विशेष महत्त्व या महिन्यामध्ये असते. या निमित्ताने आपण त्या भाज्या खाऊही शकतो. सुगडामध्ये पुजलेल्या भाज्या ह्या आपण नंतर घरामधील सर्व व्यक्तींनी खाल्ल्या तरी चालतात. आता प्रत्येक ठिकाणी सुगडं ही वेगवेगळ्या रंगाची असू शकतात.
सुगड आणताना तुम्ही त्यामध्ये तीळ, गूळ आणि हळदी कुंकू लावून घरी आणा. आणल्यानंतर पुन्हा त्याला हळदी कुंकू लावा. आता मी येथे सर्व सुगड भरून घेतलेली आहे. गणपतीची स्थापना करून घेतलेली आहे. देवघरासमोर तुम्ही जर पूजा करणार असेल तर वेगळी गणपतीची स्थापना नाही केली तरी चालते. सुगडाला आपण पुन्हा एकदा हळदी कुंकू वाहून घेऊ. आता त्यावरती फुले वाहून घेऊ, कारण पूजेमध्ये फुलांना महत्त्व तर आहे, पण कोणतीही पूजा ही फुलांशिवाय पूर्ण वाटत नाही. त्यामुळे फुलांनी प्रत्येक पूजेला शोभा येते. आता आपण नैवेद्य म्हणून येथे तीळ गूळ मी ठेवलेला आहे, पण तुम्ही ह्या दिवशी जो नैवेद्य बनवाल तो येथे तुम्ही दाखवा. आमच्याकडे पुरणपोळीचा नैवेद्य करतात आणि दाखवतात. काही ठिकाणी तिळगुळाच्या पोळ्याही करतात, तुम्ही त्याही दाखवू शकतात. या दिवशी विठ्ठल रुक्माईच्या मंदिरामध्ये ओवसण्यासाठी सुवासिनी जात असतात आणि सुवासिनीची ओटीही तेथे भरायची असते. विठ्ठल रुक्माईची पूजा करून रुक्मिणीची ओटी भरायची असते. आता सुगडं ही आपण कोऱ्या कपड्यांनी झाकून ठेवायची, कारण आपले वाण हे उघडे पडू नये हा या मागचा हेतू असतो. आपले वाण आपणच झाकायचे असते. हे कापड तुम्ही मंदिरात खणांसोबत न्यायची. आमच्याकडे 2 खणं ही ताटामध्ये नेतात आणि मंदिरामध्ये न ठेवता परत ती घरी पूजा करून आणतात आणि त्याला नैवेद्य दाखवतात. काही ठिकाणी ही सुगडं मंदिरामध्येच टाकून देण्याचा मान असतो किंवा ते टाकतात, पण तसे न करता तुम्ही घरी आणू शकता. आता इथे नैवेद्य दाखवल्यावर मी धूप दीप मी ओवाळून घेतलेला आहे. आता जे वाण वेगळं उरलेलं असतं किंवा वेगळं घ्यावं लागतं ते त्यांनीच सवाष्णीच्या ओट्या भरायच्या असतात आणि त्यामध्ये तुम्ही वेगळ्या वस्तूसुद्धा घेऊ शकतात, कारण की संक्रांतीचा सण हा वाण देण्याचा आणि लुटण्याचा असतो. अशी ही सुगड पूजन करून मनोभावेने करा. आवडल्यास लाईक सबस्क्राईब जरूर करा.